जय हिंद दोस्तों, मैं हूं रईस शाह और आप देख रहे हैं kayda rakshak news. आइए नजर डालते हैं आज की अहम खबर पर. जय हिंद.
नमस्कार, आपण बघत आहात kayda rakshak news channel. Gokul Ashtami निमित्ताने पिलखोड गावात अखंड हरिनाम सप्ताह ठेवण्यात आला होता. संत तुकाराम महाराज भजनी मंडळी व ग्रामस्थ व ग्रामपंचायत यांच्या वतीने कार्यक्रम ठेवण्यात आला. दिनांक 20/8/2025 बुधवार रोजी सती आई मंदिरात कार्यक्रम पार पडला. चेतन महाराज मालेगावकर यांच्या गोड अमृत वाणीने भक्तगण बराहून गेले. नंतर महाप्रसादाचा भक्तगणांनी आनंद लुटला. ठिकाण होतं सती आई मंदिर, तामसवाडी रोड, पिलखोड, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. जय हिंद, जय महाराष्ट्र. अनिल मोरे, पिलखोड प्रतिनिधी यांची रिपोर्ट.
पुरवायची. एक दिवशी असा प्रसंग घडला म्हणे की तो पती व्यापारी होता आणि गावाकरता 8 दिवस गेला, व्यापाराकरता 8 दिवस गावी गेला. आणि मग तिला प्रश्न पडला, आता पतीच घरी नाही, पती सेवा कशी करेल? मग पतीच्या सेवेमध्ये खंड पडू नये याकरता तिनं काय केलं म्हणे, एक पतीच्या आकाराचा मातीचा पुतळा तयार केला. काय तयार केला? पुतळा. मग रोज त्या पुतळ्याला आंघोळ करायची, त्याला कपडे घालायची, त्याची सेवा करायची, त्याला नैवेद्य द्यायची आणि अशा प्रकारे सर्व सेवा त्या पतीच्या पुतळ्याची करायची म्हणे. पण घडलं असं, 8 दिवस त्या पुतळ्याची सेवा चालू आहे आणि योगायोगाने दुपारची वेळ होती, अंगणामध्ये पतीच्या पुतळ्याची सेवा करताय आणि योगायोगामध्ये तिचा खरा पती दुपारी दारात आला. आता सांग ना म्हणे, दारात पण पती आहे आणि घरात पण पतीच आहे. दारात कोण आहे? पती का नाही? आणि घरात कोण आहे? पतीच आहे. मग सांगा ना तिनं काय करावं? कृष्ण हास्य म्हटलं, अगं काय विचार करतात, सोपं आहे ना, खोट्या पतीला सोडावं आणि खऱ्या पतीकडे जावं. मग ती गवळणी म्हणतात, देवा आम्ही बी आता तेच करतोय म्हणे. म्हणून कळतंय तुम्हाला? आम्ही
योगी पावन साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, संती सुखे व्हावे शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानवा उपदेश. विश्वपट ब्रह्मदोरा, ब्रह्मदुरा ताटी उघडा, ताटी. उघडा.